चांगल्या प्रकारे माझी गोमाता तिचं वैशिष्ट्य आणि जगाचं लक्ष आपल्या भारतीय गोवंशाच्या गायीकडे जगाचं वैशिष्ट्य कितीतरी गाय चोरून नेली ने स्वित्झर्लंडनी नेली अमेरिकेने नेली कारण इथल्या गायी ज्या आहेत त्यांना तापमान सहन करण्याची क्षमता चांगली आहे आणि म्हणून आपल्या घरासमोरची जी गाय आहे तीच तारण हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे हा पहिला गुण दुसरा जेवढ्या जाती आहेत त्या सगळ्या गाजऱ्या खुराच्या आणि गाजऱ्या खुराचे सगळे जे काही गोवंश चालत नाहीत हे आपल्या सगळ्याला माहिती आहे एवढं गुण असलेलं वैशिष्ट्य शे म्हणजे शेती कामासाठी जर चालले तर आपला गोवंश चालणार आहे देशी गोवंश चालणार आहे ही दुसरी गोष्ट तिसरी गोष्ट ते गोचीड गोमाशा ते डास ये ह्याला कधीही गायीला त्रास होत नाही ती देशी गाय आणि थोड जरी डास लावला तरी लाल भडक एवढं मोठं टेंगळ येते की संकरीत गाय ताकद आहे नैसर्गिक ताकद आहे हे तिसरं वैशिष्ट्य आणि चौथ वैशिष्ट्य कुणी सिद्ध केलंय शेती केली ज्याने चांगल्या प्रकारच्या गायी सांभाळल्या केलंय नवव्या महिन्यात ज्या दिवशी आपल्याला खोट वाटेल त्या दिवशी इथून लातूर जिल्ह्यात जायचं जळकोट तालुक्यामध्ये कुणकी नावाचं गाव आहे कोणतं कुणकी गेल्या शंभर वर्षापासून नवव्याच महिन्यामध्ये माझ्यावर येणाऱ्या कालवडी तयार करणारं गाव म्हणून अशी आपल्या राज्याला ओळख नव्याच महिन्यात वर्षाला गाय एकदा तरी प्रसुत होणार म्हणजे एकदा तरी एक वेध देणार दर वर्षाला एक वेद आणि त्या उदगीर तालुक्यामधली ती काय देवडी गाय एकवीस वेळेस एकवीस वेळेस एकवीस वासर दिलेली माझी गो माता हे पुढचं वैशिष्ट्य आहे गाय एवढं दे भरभरून देणारी का नऊ महिने दूध नऊ महिने तिचा गरबड काळ अशा प्रकारची गाय सांभाळायची आहे आणि अशा प्रकारचे तुझे गुण मला गायचे म्हणून गुण गायी न आवडी याची माझी सर्व जोड काही करावं लागत नाही गाय सांभाळत असताना साधा सोपा सांभाळ आहे राजमाता म्हणायचं आणि गाय जिवसेन रात्रभर उभीच आपल्या घरासमोरची जर गाय उभी राहिली गोठ्यामध्ये बसले नाही तर तिचा तळतळाटा दुसऱ्या कुणाला नाही तर आपल्याला दिवसा काठी चौदा तास ते सोळा तास गाय बसली पाहिजे ही पहिली गोष्ट सांभाळासाठी काय ठेऊ घालायचे ते तुमच्यावर आपल्या गोठ्यामध्ये एकही दगड टोचणार असला नाही पाहिजे शांत बसली पाहिजे राजमाता चौदा तास ते सोळा तास बसणारी आणि बसलेल्या पैकी बारात आता सतत रवंत करणारी तिला गो माता म्हणा बसतच नसणारे ज्या गाई आहेत त्या दुधही देत नाहीत माझाही येत नाहीत नाही राहत नाही आणि त्यांचा उपयोग प्रक्रिया प्रक्रिया जी आहे घराच्या समोर आपल्या गोठ्यामध्ये बसण्याची गोष्ट आहे ती आपल्याला कळली पाहिजे आपल्याला गादी लागती आपल्याला पलंग लागतोय आपल्याला फरशी सरळ लागती आणि गोठ्यात जाऊन बघितल्यानंतर आजोबाच्या काळामधले जे दगडाचे वरती आलेले ते अजूनही टोचायच लागले कधी खोबाला टोचाले कधी मरगड्याला टोचाले कधी घराला बसले पाहिजे काय मागितलं गाई ना तुम्हाला फक्त मला शांत बसू द्या तुमच्या दारात आणि चांगल्या प्रकारचं रवंत करू द्या एवढं मागितलं बांधू नका म्हणते हो बांधू नका म्हणते तिचं काय चुकलं कुणी सांगितलं ह्या शास्त्रामध्ये गाय बांधावी असं कुणी सांगितलं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे परमेश्वराला पडलेला प्रश्न की कशासाठी आपण गाय बांधल्या ज्या गाय मोकळ्या राहिल्या आनंदात राहिल्या कुठलाही ताणमुक्त राहिल्या बांधण्याची दोरी ज्या माणसाने पहिल्यांदा काढली तो परमेश्वराचा पहिला अपराधी माणूस आहे सोडून द्या घराच्या समोर गाय निवांत बसल आणि कुठं बसल सोडून तर बघा चार दिवस जिथं आहे तिथं बसेल जिथं कोरड आहे तिथं बसेल नाही तर आपल्या सगळ्या काही ओल्या एकदा का ओली मधले जंतू तिच्या कासेमध्ये गेले आणि तिच्या मिरणामधून गर्भाशयामध्ये गेले उलटाय लागली डॉक्टरला कळ ना पाच वर्ष झाले कास कोण दामण ठरणं हे सगळे दोष डॉक्टरला किंवा आपल्या कर्माला फक्त कोरड्या जागी म्हणते आणि म्हणून मग मी म्हणू लागलो होतो की ह हब मार्कंडे महाराजांचं जर काही वाक्य लक्षात ठेवायचं असेल तर एक वाक्य आपल्या घरामध्ये लिहून ठेवा गाईच्या समोर कोरडा गोठा मोजा नोटा पुन्हा एकदा सांगतो कोरडा गोठा मोजा नोठा आपला गोठा जर कोरडा असला तर आपल्या गाईकडून आपल्याला धनसंपन्नता मोठ्या प्रमाणात मिळणार आहे पण आपला गोठा जर ओला असला तर ब्रह्मदेवाचा जरी आला तरी आपल्याला त्या गायीकडून काही मिळणार नाही तर लांब सोडा आमच्या सारख्या संग सोडून द्या त्यांच्या शक्यच नाही हे आपण फक्त कोरडा पाहिजे गोठा आणि ह्या साध्या गोष्टी ज्याला कुठेही खर्च होत नाही त्या करायच्या म्हणल्यानंतर भयंकर जीवावरती येत राहतात म्हणून परमेश्वराला विनंती की जिथं माझी गोमाता असेल ती फक्त कोरड्या जागी बसण्याची एक चांगली सवय माझ्या पशुपालकाला लागू दे माझ्या शेतकरी बंधूना लागू दे माझ्या वारकरी बंधूंना लागू दे पुढची गोष्ट सगळ्यात आता सध्या जर आपल्या गोठ्यामधली गाय असली आणि तिथं जर आमच्या सारख्याला बोलवलं की सांगा डॉक्टर ही कोणत्या जातीची गाय कोणत्या गोवंशाची गाय आमच्या तीन वरच्या पिढी आल्या तरी आम्हाला सांगता येत नाही ही कोणत्या वंशाची गाय देशी गाय एवढं म्हणून मोकळ देशी गाय म्हणून मोकळ कंदार म्हणता येणार किलार म्हणता येणार डांगी म्हणता येणा गवळ म्हणता येणार कपिला